बाबासाहेबांनी नागपुरात केलेले हे भाषण आहे. स्त्रियांच्या परिषदेत त्यांनी स्त्रियांच्या हिताचा केलेला उपदेश आहे. बाबासाहेब म्हणतात की स्त्रियांना आपल्या कर्तव्याचा महत्त्व समजले पाहिजे. तुमची प्रगती झाली पाहिजे. तुम्ही स्वच्छ राहावयास शिका. दुर्गुणांपासून दूर राहा. मुलांना शिक्षण द्या. त्यांच्या मनामध्ये महत्त्वाकांक्षा जागृत करा. तुम्ही जगात खूप मोठेपणा मिळवू शकाल असे विचार मुलांच्या मनावर बिंबवा. त्यांच्या मनातून न्यूनत्वाची भावना काढून टाका. लग्न करण्यात घाई करू नका. लग्न ही एक जबाबदारी आहे. तुमची मुले ती जबाबदारी आर्थिकदृष्ट्या पेलण्यास समर्थ झाल्याविना ती त्यांच्यावर लादू नका. अनेक मुले जन्माला घालू नका. आपल्यापेक्षा वरच्या पातळीवरील जीवन प्रत्येक मुलाला आरंभ करून देणे हे आईबापांचे कर्तव्य आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक मुलीने लग्नानंतर नवऱ्याशी निष्ठेने राहिले पाहिजे. त्याच्याशी मित्रत्वाने आणि बरोबरीच्या नात्याने वागावे. त्याची दासी होऊ नये. बाबासाहेब म्हणतात, तुम्ही ह्या उपदेशाप्रमाणे जर वागलात तर तुम्हाला सन्मान आणि वैभव प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.